शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, माण तालुका तशा दुष्काळी भाग, पण या दुष्काळी भागामध्ये सध्या वारं वाहतंय ते म्हणजे डाळिंब बागेचं. आणि या डाळिंब बागेमध्ये लाखो रुपये कमवणारे शेतकरी आज माण तालुक्यामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. तर आपण आज अशाच एका बागेमध्ये आलेलो आहे. तुम्ही माझ्या जवळपास बघत आहात की ही डाळिंबाची बाग आहे. खरं तर ही डाळिंबाची बाग आहे आपल्याच माण तालुक्यातील ढोकमोडा गावचे विजय पवार यांची आणि त्यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो आहोत. आणि त्यांनीसुद्धा डाळिंबाच्या बागेतून कशा पद्धतीने उत्पन्न घेतलं किंवा डाळिंबाची बाग त्यांनी कशी सुरू केली किंवा का वाटलं त्यांना डाळिंबाची बाग आपण लावावी, याविषयी आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. आज आपण त्यांच्या बागेमध्ये आलेलो आहोत. आपल्याबरोबर आहेत विजय पवार, डाळिंब बाग शेतकरीसुद्धा आहेत. तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार, त्यांच्याशी बोलूयात. नमस्ते.
नमस्कार.
तर तुमचा परिचय द्या, तुमचं नाव, गाव, कुठून आपण आहात?
माझं नाव विजय पवार, ढोकमोडा इथून मी आहे. तर मी गेले जवळजवळ दोन हजार सतरा अठरापासून शेती करतो आणि वी दोन हजार वीस साली आम्ही जरा बाहेर म्हणजे डाळिंबाचं क्षेत्र डाळिंबाचं चालू झालं.
बरं.
म्हणजे बाबा की माण तालुका हा पहिल्यापासून दुष्काळी भाग आहे, कमी पाण्यावर येणारं पीक आहे महत्त्वाचं डाळिंब हे. आणि पहिल्यापासून म्हणजे एक कलंक लागला होता माण तालुक्याला की बाबा हा दुष्काळी पट्टा आहे. ह्या ह्या दुष् माण तालुक्यात मुलांना म्हणजे लग्न करायला सुद्धा फार मोठ्या अडचण येत होत्या की म्हणायची बाबा ते खालच्या भागात समजा सोलापूर जिल्हा असेल किंवा प ते फलटणकडचा भाग असेल, तिकडे कॅनलचं पाणी होतं, इकडं काय पाणी बिणी काय नव्हतं.
नक्कीच.
त्याच्यामुळं इकडं कायम कलंक हा दुष्काळाचा होता इथं माण तालुक्याला. मग आम्ही असं आटपाडी साईड किंवा अजनाळे साईडला डाळिंब शेती पहिले घेत होती, त्या बाजूला सांगोला साईडला ज्यादा घेत होती. मग तिकडचे लोक सांगायचे आमचे एवढे लाख झालं तेवढे लाख झालं. मग आम्ही एक वेळेस असं की प्लॉट बघायला गेलो डाळिंबीचं, त्यावेळेस आपल्याला सुद्धा लक्षात आलं की बाबा हे खरंच कमी पाण्यावर येणारं पीक आहे डाळिंब हे, आणि आपण हे पीक घ्यायला काय अडचण नाही. मग आम्ही दोन हजार वीस साली पहिल्यांदा मी डाळिंब ह्याच्यातून म्हणजे नर्सरीतून डाळिंब आणलं मी आणि रोपाची लागण केली.
नक्कीच. पण त्याच्या आधी कुठली शेती तुम्ही करत होता?
त्याच्या अगोदर काय मका, गहू, ऊस असं, पण त्या पिकांना पाणी जास्त लागायचं, त्यामुळं आमचं ऊसमध्येच म्हणजे समजा जानेवारी फेब्रुवारीपर्यंत कसं तरी चालायचं, मार्च एप्रिलमध्ये पूर्ण आमचं ऊस असं जळून जायचं आणि त्यामुळं फार आमचं नुकसान होत होतं.
बरं.
म्हणजे साधीच पिकं घेत होतो आम्ही.
नक्कीच. म्हणजे दोन हजार वीस पासून तुम्ही डाळिंब शेतीकडे वळालात.
हो हो हो.
नक्कीच. कुठला हे घडलं की तुम्हाला वाटलं की आपण बाबा डाळिंबाची शेती केली पाहिजे, म्हणजे काय घडलं असं, काय त्याला कारण असेल काहीतरी?
कसं होतं, समजा इथली बरीच लोक असे मुंबई साईडला येते म्हणजे रोजगारासाठी बाहेर जातात. मग आपल्या इथं कसं होतंय की स्वतःची शेती असून आपल्याला काय करता येत नाही, आपण दुसऱ्याचा रोजगार करण्यापेक्षा आपली कधी शेती केलेली बरी.
बरं.
कारण त्या आपल्याला घरचे बघायला भेटते आणि उत्पन्न बी मिळतं, म जास्त मिळते.
हम्म, हम्म.
बाहेर काम करण्यापेक्षा कधी शेतात काम केलेलं बरं.
नक्कीच, म्हणून ते डाळिंब शेतीकडे तुम्ही वळाला.
हां, डाळिंब डाळिंबाच्या तिकडे वळलो.
नक्कीच. सुरुवातीला किती डाळिंब तुम्ही लावलेली होती?
पहिल्यांदा म्हणजे माझी एकच एकर क्षेत्र आहे, म्हणजे इथं आता डाळिंबीचं आहे ते तेवढं लावलेलं.
हम्म. हम्म.
नंतर मी वाढवत वाढवत आता माझं कमीत कमी तीन तीन एकर क्षेत्र झाले डाळिंबीचं.
तीन एकर क्षेत्र आहे.
हां, म्हणजे एक हजार झाड आहेत माझ्या आता.
नक्कीच. म्हणजे आत्ता आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत इथे किती झाडं तुमची आहेत?
इथं चारशे सत्तर झाड आहेत इथे.
चारशे सत्तर झाड आहेत.
हां, ही दोन हजार वीस साली लावली आहेत.
हे कधी लावलेले तुम्ही? दोन हजार वीस साली लावलेले.
हां,
नक्कीच. ह्यासाठी जमीन जी आहे ती कशी निवडली तुम्ही?
आता कसं आहे, जमीन खरं डाळिंबासाठी मुरमट म्हणजे खडकाळ जमीन असेल तरी चालते.
हम्म. चालतं.
याला काय काळी भोर जमीन असेल असा काही विषय नाही, कारण हे कमी पाण्यावर येणारं पीक आहे.
हम्म. हम्म.
हे काटेरी पीक असल्यामुळे ह्याला कितीही कमी पाणी असलं तरी ह्याला काय अडचण नाही.
बरं.
उलट म्हणजे मी म्हणेन की नव्याण्णव टक्के श रानाची निवड करताना तुम्ही माळरान निवडलं तरी चालते.
माराण म्हणजे माराणासाठी डाळिंब पीक हे चांगलं आहे.
हो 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 हो.
नक्कीच. त्याच्यानंतर मग तुम्ही किती बाय कितीवरती झाडे लावावी हे निर्णय कसा घेतला?
आता कसं झालं की पहिल्यांदा लावताना मी आपल्याला काय एवढा अनुभव नव्हता, त्यावेळेस मी ही जी आत्ताची लागण दिसते तुम्हाला, ही झाडं आहेत, ही साडे दहा बाय साडेसातवर लावली होती मी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरं.
की नंतर आमच्या लक्षात आलं की बाबा हे आपल्याला आतली मशागत करताना किंवा ट्रॅक्टर फिरवताना की हे अडचण येते मोठी झाडं झाल्यानंतर.
हम्म, हम्म, हम्म.
आता मी दुसरी जी पाचशे झाडं लावली आहेत ती बारा बाय नऊवर लावलेली आहे ती, तर जेवढं अंतर जास्त असेल तेवढं फायद्याचं आहे.
हम्म, हम्म. नक्कीच. मग कशासाठी फायद्याचं आहे ते?
झाडाच्या मध्ये हवा खेळती राहते आणि ज्यावेळेस जास्त दाटी होती त्यावेळेस फळाला समजा आकार घ्यायला किंवा आत कुठलीही मशागत करताना फायदेशीर ठरते.
हम्म. नक्कीच. म्हणजे तुम्ही आत्ता जी नवीन लागवड केली आहे ते तुम्ही
बारा न बारा नऊवर केलेले आहे.
बारा नऊवर, आत्ता ही लागवड तुमची आहे ती.
ही साडे दहा बाय साडेसात आहे.
नक्कीच. ज्यावेळी डाळिंब लावायचं होतं तुम्ही निवडलं दोन हजार वीसला, तर त्यावेळेस कुठल्या जातीचं लावावं आणि आपल्या भागामध्ये कुठल्या जातीचं येतं हे कसं ठरवलं तुम्ही?
हम्म. हम्म. कसं झालं की आम्ही ज्यावेळेस सांगोला साईडला बघायला गेलो त्यावेळेस अगोदर स्टार्टला गणेश हे होतं, गणेश शिवाय दुसरी बागच नव्हती.
हम्म. नव्हते.
नंतर सोलापूर भगवा सोलापूरनं एक भगवा जात विकसित केली ती, तर त्या त्यांनी म्हणत आम्ही बघितल्यानंतर की आम्हाला त्यांनी सांगितलं की बाबा भगव्याला जास्त मार्केट आहे किंवा भगवा चांगल्यापैकी बाहेर एक्सपोर्ट होतोय आणि त्याला दर जास्त भेटतोय, मग आम्ही भगवा जात निवडली.
हम्म. एक सोड. हम्म, हम्म, हम्म. मग खरं तर गुटी करून बा झाड घेणं किंवा नर्सरीतनं घेणं ह्याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हम्म. हम्म. कसं आहे आता समजा गुटी गुटी जर बांधायची म्हणलं तर त्याला ती बाग आपण अगोदर बघितलेली पाहिजे.
हम्म.
आपण समजा जर आपल्या नजरेनं जर कुठलीही गोष्ट बघल त्याच्यावर आपण विश्वास ठेवणार.
हम्म.
पण आता आम्ही काय केलं, आम्हाला त्यातला अनुभवच नव्हता, मग आम्ही नर्सरीवाल्याशी संपर्क साधला आणि त्याच्याकडून डायरेक्ट रोपं घेतली.
नव्हता. मग त्याचा काय तुम्हाला फायदा तोटा काय झाला?
कसं झालं की समजा गुटी आणली असती तर त्याचं नियोजन करायला आपल्याला जमलं नसतं, मग आयतीच रोपं घेतली आम्ही आणि आपली लावली आम्ही.
हम्म. हम्म, हम्म. पण असं काय होतं का, तोटा फायदा काय होतो का गुटीचा आणि नर्सरीचा?
कसं होतंय, गुटी समजा किती त्यातली मरती आहे ही महत्वाचं ना, आयतंच रोप आहे तर मग त्याला काय अडचण येत नाही ना एवढी आपल्याला.
हम्म. हम्म,
रोप लावल्यानंतर. गुटी आता ती लावायची कशी, त्याचं नियोजन कसं करायचं, किती पत पुरली पाहिजे खाली गुटी, हे आपल्याला एवढा अनुभव नव्हता त्यावेळेस.
त्या आता आहे का अनुभव तो?
आता आहे, आता काय अडचण नाही.
हं, आता म्हणजे तुम्ही नवीन लागवड किती कशी काय केलेली आहे?
आता आपण जी वरची नवीन पाचशे लावले ते आपल्या स्वतःच्याच बागेवर मी गुटी बांधली आणि स्वतःच गुटी लावली तिथं.
बरं.
हां, त्यातनं आपल्याला आता ती आपल्याला तीन रुपयेनं प्रति झाड म्हणजे घोटी प तीन रुपयानं आम्हाला पडली.
नक्कीच नक्कीच. मग त्याचा फायदा तुम्हाला झाला. हं. हं, हं.
आता जर झाड घ्यायला गेलं तर कमीत कमी तीस ते पस्तीस रुपये एका झाडाला जातात. मग मला ती तीन रुपयाला पडली ना, म्हणजे माझा फायदाच झाला त्यात.
हं, हं, हं. नक्कीच फायदा झाला.
हो,
आणि ज्यावेळेस तुम्ही नर्सरीमध्ये आणले ते किती रुपयाला आणलेलं झाड?
त्यावेळेस आम्हाला पंधरा रुपयानं झाड बसलेलं.
पंधरा रुपयाला एक झाड.
हां हां, दोन हजार वीस साली.
नक्की. वीस साली.
हां, त्यावेळेस मी पाचशे झाड आणलेली, त्यातली म्हणजे चारशे सत्तर झाली आणि तीस मेली झाड.
किती झाड तुम्ही आणले त्यावेळेस? नेले. नक्कीच. अं, मग ह्यासाठी जे भांडवल आहे ते कुठून उपलब्ध केलं होतं तुम्ही?
हम्म. कसं होतं, पहिल्यांदा झाडं आणतानाच खरं मी दु- दुसऱ्याकडून एक पाच दहा हजार रुपये उसनं घेऊन ती मी रोपाची लागण केली ती.
हं, हं. हं.
आणि तसं करत करत कसं होतं, थोडं माहिती घेत आणि कसं होतं, शेती हे एक असा विषय आहे की कोणच असं म्हणू शकत नाही की मी त्याच्यावर पूर्ण अभ्यास केला.
बरोबर.
जेवढा शेतीचा अभ्यास दुसऱ्याचा घेता येईल किंवा बाहेर फिरून मिळेल, त्यातून एखाद्या नवीन शेतकऱ्याकडनं सुद्धा आपल्याला भर भरपूर काय घ्याय घ्यायसारखं असतं की बाबा त्यानं कसं नियोजन केलं, आपण काय नियोजन केलं पाहिजे. असं करत करत आम्ही दुसऱ्याचं बघत बघत आम्ही त्यात क्रांती घडवत गेलो आणि त्यात सक्सेस झालो.
नक्की. म्हणजेच अं, भांडवल सुद्धा थोडंसं आपल्याकडं कमतरता होती.
हा, कमतरता होती, शंभर टक्के कमतरता होती, थोडी नाही, शंभर टक्के कमतरता होती.
हं, हं, हं. नक्कीच नक्कीच.
हम्म.
अं, मग तुम्ही अं, सात बाय दहा, साडेपाच साडेपाच साडेसात बाय दहावरती तुम्ही लागवड केली आणि ज्यावेळेस मग तुमचं जे झाड असेल तर त्याचं नियोजन पुढचं जे आहे ते कशा पद्धतीने केलेलं होतं?
साडेसात बाय दहा. हां, साडेसात. हां,
म्हणजे म्हणजे मग पाणी देणं असेल किंवा छाटणी असेल किंवा त्याची निगा राखणे असेल, ते कशा पद्धतीचं होतं?
कसं प आम्ही पहिल्यांदा स्टार्टला ह्याला काय ड्रीप नव्हतं त्यावेळेस आम्ही असं म्हणजे भुईदंडानं असं भिजवत होतो, पाटानं भिजवत होतो.
हं, हं, हं. पाटण पाणी. हं.
आणि छाटणीसाठी आम्ही तिकडचीच म्हणजे सांगोल साईडची लोक आमच्या इथे येत होती म छाटायला.
बरं.
आता हे ते आटपाडी साईडची त्यात लोक छाटायला, पण तिकडे जरा जास्त माहिती असल्यामुळे तिकडची लोक आम्ही बोलवत होतो.
हं, हं, हं.
आणि पा पाणी म्हणजे कसं होतं पाटाचं, मग नवीन असं जसं बघत गेलो आम्ही की बाबा पाटाचं पाणी ह्याला जास्त होते तर काय केलं पाहिजे, ड्रीप केलं पाहिजे. मग शासनानं पन्नास टक्के सबसिडीवर आम्हाला ड्रीप दिलं होतं. मग आम्ही ड्रीप टाकला आणि तेव्हापासून म्हणजे सगळं नियोजन जिथल्या तिथं चालू आहे.
हं, हं. कधी असं झालंय का, कारण आपल्याला माण तालुका असा दुष्काळी भाग आहे, पण याला आपल्याला पाण्याची कमतरता असते, मग कधी असं पाण्याची कमतरता जाणवली का डाळिंब बागेला?
हम्म. हम्म. नाही नाही, पाण्याची कमतरता म्हणजे कसं आहे, आम्ही जसा सीझन आता डाळिंब हे कसं आहे वर्षभर कधीही धरलं तरी चालतंय, त्याला काय असा फिक्स सीझन नाही.
हं. सीझन नाही.
मग आम्ही काय करतो, पावसाच्या बाबा अगोदर एक दोन महिना रेस्ट पिरियडला सोडायची बाग, दोन तीन महिना, आणि नंतर मग तिथून नियोजन चालू करायचं. पण जाणवलं नाही, म्हणजे जाणवत होती.
म्हणजे पाण्याची कमतरता तुम्हाला जाणवली नाही? हं.
म्हणजे जर समजा आपण जानेवारी फेब्रुवारीला धरली माग तर मग ऐन म्हणजे उन्हाळ्यातच बाग येते ना, त्यावेळेस थोडंसं पाण्याची कमतरता जाणवते.
हं.
पण आता कसं होतंय, प अं, हे जातं फाउंडेशन आम्हाला इथं दोन बांधारा बांधून दिलं, त्याच्यामुळे पाणी आता आम्हाला नव्याण्णव टक्के अडचण येतच नाही.
हम्म, हम्म, हम्म. अडचण येत नाही.
हम्म.
नक्कीच नक्कीच. अ, खरं तर डाळिंबाची बाग म्हटलं की सर्वात मोठा इश्यू असतो तो म्हणजे तेल्या रोगाचा.
हां.
तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कधी तुमच्या बागेत तेला रोग आला किंवा त्याच्यामुळे नुकसान झालं काय?
आता सध्या सुद्धा जर आता सध्या जरी बघायला गेलं तर माझ्या बागात तेलकट आहे, तरी पण अं, तेलकट असून सुद्धा जर जशी जशी की अं, हे घडत गेलं, समजा आपलं सायन्स आहे हे जसं पुढं जात गेलं त्याची औषधं निघाली आणि आता ते आपल्याला किती जरी असलं तरी कंट्रोल करता येतं.
हां. बर. हम्म.
जेवढं पाणी कमी तेवढं तेलकट कमी.
हम्म. बर.
बागाला जेवढं पाणी कमी असेल तेवढं तेलकट कमी आहे बागात, एवढं लक्षात ठेवायचं.
हम्म, हम्म.
तेलकट आलं का पाणी पूर्ण कमी. आता माझी फक्त अं, तीन दिवसातून मी अर्धा तास पाणी सोडतोय बागाला.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला का वाटतं आता तेलकट रोग का आला, म्हणजे कारण काय त्याच्या पाठीमागचं?
कसं होतंय मा माणसाचं म्हणजे अं, आता हे व्हायरल इन्फेक्शन आहे तेलकट म्हणजे, आणि अं, समजा रासायनिक खत वापर जास्त होतोय किंवा पाण्याचं प्रमाण जास्त होतंय, पाणी कितीही सोडायचं, ह्याच्यामुळे तेलकट वाढतंय शंभर टक्के.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जे आता पाऊस आपल्याकडे जो पडला मे महिन्यामध्ये, त्याच्यावर काय परिणाम झाला का बागेवर?
हम्म. हम्म. त्याच्यावर आता कसं होतंय, डांबऱ्या रोग जे दिसतोय, समजा पाऊस आला आणि पाऊस जर एक दोन ते दोन चार दिवस कंटिन्यू राहिला तर समजा बागात जर हवा खेळती नसेल तर किंवा अं, तुमच्या बागात जास्त घाण असेल तर डांबऱ्या येणं, तेलकट येणं हे असं शंभर टक्के होतंय.
हम्म. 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 नक्की. मग समजा डांबरे आणि अ, तेलकट जर आला तर मग त्यासाठी उपाययोजना काय करता तुम्ही?
उपाययोजना म्हणजे कसं, पहिल्यांदा बाग अं, एकतर अं, पाऊस पडला तर त्याच्या बुडातलं लगेच काय काढायचं नाही, जे तण असतं ते.
हम्म. हम्म.
नंतर तुमचं ज्यावेळेस बाग वापशा होईल, रान वापशा होईल त्यावेळेस काढून टाका.
हम्म.
मग त्यामुळे सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला डांबऱ्या कव्हर करता येतोय, हवा जर खेळते असेल तर. आणि आतली अं, तगार आहे ती काढून टाकायचं.
हम्म, हम्म. नक्कीच.
हम्म.
अ, आता ही तुमची बाग आपण बघतोय, आपल्याला दिसते, पण अ, ही सरासरी या बागेमध्ये यंदा आपण किती उत्पन्न काढू शकाल?
कसं होतंय आता, एकतर वातावरण ह्या दिवसात म्हणजे मे महिन्यात कधीच पाऊस पडला नव्हता.
हम्म.
पहिल्याच असं आहे की मे महिन्यात राजवाडीचा तलाव भरला, ह्याच्या अगोदर कधीच असं झालं नव्हतं.
बरं आहे.
आणि माझा प्र पहिल्यापासून हा सीझन आहे.
हम्म.
तर अं, कसं होतं, पहिल्यांदा आम्ही नेट हे आणलं होतं कशासाठी की ऊन लागू नये किंवा फळाला आपल्या क्वालिटी राहावं.
बरं.
आता ह्या वर्षी म- मे महिन्यापासूनच हे चालू झाले, म्हणजे एकदम दूषित वातावरण आहे.
हम्म, हम्म.
तरीही माझं जर म वातावरणानं साथ दिली, वरुणराजाची जर कृपा झाली व्यवस्थित, म्हणजे त्यांनी साथ दिली तर माझं कमीत कमी नऊ आठ नऊ लाखाच्या आसपास उत्पन्न भेटेल.
नक्कीच.
हम्म.
आता हे तुमचे चौथं वर्ष आहे, या पाचवं वर्ष बागेचं, तर साधारणपणे अ, प्रत्येक वर्षी किती किती उत्पन्न घेत तुम्ही याला?
पाचवं वर्ष आहे माझं. हां. कसं होतं, पहिल्या वर्षी समजा सीझन पहिला सीझन असतो त्यामुळे माल कमी निघतो, तरी माझं पहिल्या वर्षी अडीच लाख रुपये झालं होतं चा चारशे सत्तर झाडात.
हम्म. हम्म, हम्म.
त्यातनं बी दहावीस झाडं जर मेली, मररोग लागलेले आहे. आता आता सध्या माझ्या झाडात मररोग आहे.
हम्म, हम्म.
त्या मागच्या आठवड्यात अं, ते मानतेची टीम आली आणि त्यांनी ते झाडाची मुळं वगैरे घेऊन ती एन आर सी पीला सो सोलापूरला पाठवलं होतं.
हम्म. आठवले.
तर त्यांनी ते सांगितले आता बाबा ब त्याने म्हणजे पाठ सांगितलं मला की हे औषध सोडा, ते औषध सोडा, ते आता आपण सोडलेलं आहे.
हं, हं, हं.
ते बघूया मग आता काय होते त्याच्यावर.
नक्कीच. म्हणजे प्रत्येक वर्षी तुमचं उत्पन्नात वाढ गेलं झालं.
उत्पन्न प्रत्येक वाढत गेलं, जसा अनुभव आला तसं वाढत गेलं.
हं.
कारण पाण्याचे नियोजन, खताचे नियोजन असं सगळं वाढवत वाढत गेलं आणि उत्पन्नही वाढत गेलं. माझा दुसरा सीझन पाच लाखात झाला, तिसरा सीझन नऊ लाखाचा झाला आणि चौथा सीझन जरा थोडा कमी आला.
हं, हं.
कसं होतं, वातावरण जसं बदल तसं आपल्यात बी बदल, तसं मग आठ सीझन आठ लाखात झाला.
बदलतं.
आता ह्या वर्षी बघू कसं होतंय ते.
नक्की. मग साधारणपणे अ, खर्च किती होतो एका बागेला?
ख कसं होतंय आता माझा चारशे सत्तर झाडात गेल्या वर्षी माझा एक लाख ऐंशी हजार रुपये खर्च झालेला, सगळा पूर्ण टोटल खत खट खताचा, छाटणीचा आणि औषधाचा, त्याच्यातून मला तेवढं उत्पन्न भेटलं.
बरं. हं, हं. हं. नक्कीच. मग अ, दुसऱ्या पिकाच्या तुलनेत डाळिंबाच्या पिकाकडे आपण कसं बघता? म्हणजे समजा ऊस असेल किंवा इतर पिकं असतील.
अहो आता जर तसं जर म्हणलं तर डाळिंब पीक हे आता माण तालुक्यासाठी एक नवीन आपण म्हणतो ना जीव नव संजीवनी असं डाळिंबाचं झालंय.
हं. हं. हं.
आता जवळजवळ पन्नास ते साठ टक्के लोक डाळिंब शेतीकडे वळले आहेत माण तालुक्यातले. नाहीतर अगोदर इथं कसं ज्वारी, बाजरी, गहू, मका, ऊस ह्याच्याशिवाय दुसरं पीकच नव्हतं.
हं, हं.
पण आता जवळ प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी थोडं एक मला शंभर, दोनशे, तीनशे अशी काय होईना पण झाडं आहेत आणि त्याच्यापासून शंभर टक्के उत्पन्न आहे.
हं, हं, हं. नक्कीच. अ, तर खरं तर ह्याचं मार्केटिंग जे आहे, जसं तुम्ही सांगितलं की आता ऊन आलंय म्हणून हे तुम्ही कागद म्हणजे नेट टाकलेलं आहे, कारण फळाची क्वालिटी चांगली राहावी किंवा फळाला चकाकी यावी.
नेट टाकले आपण. हम्म. हां हां हां
मग ह्याच्यासाठी काय नवीन उपाययोजना किंवा काय करता का?
कसं होतं आता नेट टाकल्यानंतर बऱ्यापैकी म्हणजे तसं हे होतंय, म्हणजे उन्हापासून तरी संरक्षण होतेच होते आणि तेलकटला बी बऱ्यापैकी फरक पड पडतंय ते.
हं. हं. फरक पडतो.
कारण ह्याचं जे टेम्परेचर मेंटेन म्हणतो आपण ते मेंटेन ठेवतं हे.
हं. सरासरी किती मेंटेन लागतं टेम्परेचर असावं डाळिंबाचं?
कसं आहे, जेवढं ह्याला दमटलंय वातावरण चालत नाही, ह्याला उष्ण वातावरण असेल तेवढं बऱ्यापैकी असतं.
बरं. हं, हं.
का समजा पाऊस आला आणि ऊन पडलं तर तेलकट शंभर टक्के जोर करतं त्यात.
नक्कीच. निमॅटोडचा काय प्रॉब्लेम आहे का?
निमॅटोड आता सध्या दिसतोय कुठं कुठं बागेत, तरी पण आमची औषधं चालू आहेत सोडायची.
हं, हं. हं. कशामुळे येतोय निमॅटोड?
निमॅटोड कसं होतं आता ते निमॅटोड हो मातीतनंच येतो.
हं.
समजा आपण ज्यावेळेस बागेची कुदळणी करतो त्यावेळेस त्या समजा त्याचं मशीन जे असतं त्याच्या पात्याला दुसऱ्या बागेत नाही येणार, तिथे आपल्या बागा मातीत मिसळला ते चालूच होतं मग त्याचं.
हं. हं, हं. हं, हं. त्यासाठी काय उपाययोजना करतो?
आता त्यासाठी समजा हे काय त्याला म्हणायचं, औषधाचं नाव माझ्या ट्रायकोडर्मा हे ते सगळं असं सोडतोय आम्ही.
बरं, हां, ठीक आहे. हं, हं. सोडतोय. हे निमॅटोड कव्हर होतो का पण?
किंवा व्हॅलिडामायसिन हे त्या होतं कवर, पण एवढं ना शंभर टक्के कवर होत नाही.
कव्हर होतो का? नाही होत. नक्कीच, नक्कीच. अं, मग हा जो माल जो तुमचा आहे तो तुम्ही कुठे मार्केटला नेता किंवा काय करता?
आपण जा स्वतः बागेत इथं व्यापारी येतात, व्यापारी इथून आपला बांगलादेश समजा बाहेर एक्सपोर्ट माल होता आपला.
हं. हं, हं. म्हणजे सगळा माल आपला एक्सपोर्टचा आहे.
हो.
नक्कीच. साधारणपणे किती दर मिळतो काय?
माझा एकशे अठ्ठावीसपासून एकशे बारापर्यंत मला रेट मिळाला गेल्या वर्षीचा.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्या अगोदरचा मला वाटतं एकशे एकशे आठ रुपयाने मिळालेला दर, म्हणजे शंभरच्या वरच प्रत्येक वर्षी मला.
हं, हं, हं.
हो
शंभरच्या वर मिळते. नक्कीच.
पण असं वाटतंय का की आता दिवसेंदिवस आपल्या भागामध्ये बागा वाढत चाललेला आहे, त्याच्यामुळे दरावरती काय परिणाम होईल?
हां, नाही नाही, कसं डाळिंब ही एक असं पीक आहे की ते काय असं दहा वीस वर्षाचं पीक नाही.
हं. हं.
कमीत कमी आता मग समजा हे माझ्या बागेला किती समजा दोन हजार वीस त्या दोन हजार सव्वीस सात आठ वर्ष झाली बागेला, तर आता हे कमीत कमी एक तीस चाळीस झाड माझी मेलीत तिकडे मर रोगानं.
हं.
म्हणजे हे जास्त दिवसाचं पीक नाही. बरं समजा जो त्या बागेत सारखा पडून आहे किंवा त्याच्यावर नियंत्रण करतोय त्याचीच बाग आहे. हे नुसतं हिथं बाग करायची आणि जाऊन मसोडमध्ये फिरायचं तर त्याची बाग नाही.
हं, हं, हं.
ज्यावेळेस बाग धरतोय त्यावेळेस आपण शंभर टक्के त्यात झोकून द्यायला लागतंय बागेवर.
बरोबर आहे.
किंवा आपल्याला एखादा समजा दुकानदार असेल किंवा एखादा मार्गदर्शक तर तो पण आपल्याला पाहिजे ना, म्हणजे तो बी अनुभवी पाहिजे माणूस, मार्गदर्शक सुद्धा.
म्हणजे अ, डाळिंबाची अ, बाग लावताना किंवा शेती करताना त्याला शेतकऱ्याला थोडंसं हुशार राहणं खूप गरजेचं आहे.
हां हां शंभर टक्के, कारण थोडा तरी अनुभव पाहिजे त्याला.
हं, हं, हं.
नाहीतर आपण ह्या दुसऱ्या पिकासारखं संध्याकाळी पाणी दिलं सोडून सकाळ बघायला गेलो असलं चालत नाही.
हं, हं, हं. नक्कीच. अ, म्हणजे तुमचा हा माल एक्सपोर्ट तर होतोयच.
हो शंभर टक्के.
नक्की. मग तुम्ही असं कधी प्रयत्न केला की आपल्या लोकल बाजारला सुद्धा आपण विकावा किंवा काय?
नाही नाही कधीच नाही. मी आटपाडी साईडला आटपाडीला हे ते आम्ही खराब माल नेत होतो, पण एवढं काय त्यातलं म्हणजे हे नाही.
हं. दर
जेवढा आपण घरी समजा जोपर्यंत आपल्या झाडावर फळ आहे तोपर्यंत आपण त्याचा मालक आहे.
हं.
एकदा माल तुटून जर आपण मार्केटला नेला तर तिथं आपण मालक नाही, ती मालक असते ते.
हं, हं.
समजा बाहेरचा व्यापारी आला इथं बागत, त्यावेळेस आपण ठरवतो त्याचा दर. ते त्यांनी समजा आपल्याला ऐंशी मागितलं तर आपण म्हणतो मी माझं शंभरच्या खाली द्यायचं नाही. तसं मार्केटला जर आपण नेलं तर आपल्याला ती विचारत बी नाही की बाबा तुमचा माल कसा द्यायचा आहे.
बरं.
त्यांची ती स्वतः समजा आता व्यापारी आणि गिरायक आहे पुढचं, ते दोघंच विकतात, आपल्याला विचारत पण नाही की बाबा तुमचा माल द्यायचा आहे कसा किंवा कितीनं दिला हे सुद्धा कळत नाही आपल्याला.
हं, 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 हं. नक्कीच, नक्कीच. अ, खरं तर आता जसं तुम्ही सांगितलं माण तालुक्यातला शेतकरी तर बघतोय, पण बरेच बरेच शेतकरी आता डाळिंब पिकाकडं अ, बघतात, म्हणजे एकतर लाखात देणारं डाळिंब आहे असं म्हणतात, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
हां हां हो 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 नाही शंभर टक्के माझं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना मत आहे की डाळिंबाकडे वळलंच पाहिजे. कारण हे असं पीक आहे, सहा महिन्याचं पीक आहे थोडक्यात, पण सहा महिन्यात आपल्याला कधीही असं प शेतीतून एवढं उत्पन्न मिळणार हे असं एवढंच पीक आहे डाळिंब, आणि त्याकडे वळलंच पाहिजे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. तर अ, शेतकऱ्यांना आणखीन काय सल्ला द्याल जातो आता? शेतकऱ्यांना काय सांगाल की डाळिंब बागेचं नियोजन असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याला डाळिंबाची बाग करायची असेल तर त्यांना काय केलं पाहिजे?
हां नाही नाही कसं होतं, पहिल्यांदा निवडताना त्यांनी मुरमाड मुरमाड जमीन निवड निवडली पाहिजे. काळ्या जमिनीत जरा थोडासा मर रोगाचा प्रॉब्लेम वाढतोय, कारण ज्यावेळेस पाणी पावसाचं पाणी असतं त्यावेळेस आपल्याला वरनं तरी रान वाळलेलं दिसतं, पण खाली ती ज्या जमिनीची ओलावा टिकवून धरण्याची क्षमता आहे ती लवकर सुकत नाही.
हं, हं, हं.
त्यामुळं मुळा मुळावर ज जास्त म्हणजे निमॅटोड येणं किंवा मररोग होणं हे जास्त वाढतंय.
हं, हं.
नव्याण्णव टक्के मुरमाड जमीन निवडावी आणि चांगल्या माणसाचा सल्ला घेऊन रोपं लावा. प महत्त्वाचं रोपं निवडताना चांगल्या बागेतली आपल्या डोळ्यानं बघून बिगर तेलकटची रोपं अशी निवडावी.
निवडली. आणि अ, माती परीक्षण असेल किंवा पाणी परीक्षण हे पण करणं गरजेचं आहे.
माती परीक्षण तरी शंभर टक्के केलं पाहिजे, कारण कसं होतंय की आपल्या जमिनीत काय आपल्याला घटक हा पाहिजे तर त्या झाडाला, आणि कुठलं घटक आहे समजा मायक्रोन्यूट्रन घटक आहेत, तर ते कुठलं आपल्या बागा इथंच आहे त्या जमिनीत.
हं.
आपण काय करतोय, आणतोय पोती देतोय टाकून, म्हणजे ते आवाढव्य खर्च वाढत जातोय. आणि समजा माती परीक्षण केलं तर आपल्याला कळतंय बाबा माझ्या झाडाला समजा नत्र कमी आहे, स्फुरद कमी आहे किंवा पालाश कमी आहे, तर तेवढंच टाकायचं. मग तेवढं समजा किती त्याला किती लागतंय, समजा एक द- पाच दहा ग्रॅम लागत असेल तर आपण काय करतोय, अर्ध्या किलो टाकण्यापेक्षा ते पाच दहा ग्रॅम टाकलं तर कधी शंभर टक्के फायदा होतोय ना आपला.
हं.
म्हणजे आपलाच खर्च वाचतोय, उत्पादन खर्च वाचतोय आणि येणारा खर्च वाढतोय, म्हणजे अं, आपल्याला जास्त मिळतो.
हं. नक्कीच.
हम्म.
अ, पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला काही इश्यू आहे का? कारण बऱ्याच वेळा आपल्या ह्या भागामध्ये खारं पाणी सुद्धा असतं, तर त्याचा काय आपल्याकडे इश्यू आहे का?
अं, नाही तसं काय, पण कसं ते पाणी आता इकडं आमच्या विहिरी असल्यामुळं इकडं काय का- खाऱ्या पाण्याचा काय विषय नाही.
हं, हं. हं. नक्कीच.
हम्म.
पण पाणी परीक्षण करून घेणं सुद्धा गरजेचं आहे.
हो, शंभर टक्के.
नक्कीच नक्कीच. अ, आणखीन काय सल्ला द्याल शेतकऱ्यांना, काय सांगाल?
शेतकऱ्यांना काय कसं होतंय, शेतकऱ्यावर येणार प्रत्येक जी कुठलंही संकट येतं ते पहिल्यांदा शेतकऱ्यावर येतं.
हं.
शेतकऱ्यांना त्यातनं सावरण समजा फळबागेकडे वळणं गरजेचंच आहे, तर आपल्याला म्हणजे पुढचं हे होते.
हं.
आणि नव्याण्णव टक्के कसं होतं, नोकरीच्या मागं लागणं हे ते ते दुसऱ्याच्या बांधल्यात राहिल्यासारखं आहे. आणि शेती एक असा विषय आहे की स्वतः मनाचा राजा आहे आपण, उठलं झोपलो समजा कधीतरी आपलं आपण स्वतः करू शकतोय, तर शेतीकडे वळणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. नक्कीच. तर अ, शेतकरी बांधवांनो, हे होते अ, विजय पवार. त्यांच्याच बागेमध्ये आज आपण उप- अ, उपलब्ध आहोत किंवा त्यांच्या बागेमध्ये आज आपण आहोत आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सांगितलं की डाळिंब शेती कशी केली जाते किंवा डाळिंब शेती अ, का करणं गरजेचं आहे. तसं त्यांनी सुरुवातच केली होती की अलीकडच्या भागामध्ये आपल्या माण तालुक्यात दुष्काळी भाग असल्यामुळे आपल्याला पोरीसुद्धा द्यायला माणसं तयार होत नाहीत, परंतु आज डाळिंबाच्या बागेमुळे लाखो रुपये आपल्या भागातील शेतकरी कमवतात आणि अ, त्यांना मिळ मिळतात. त्याच्यामुळे सुद्धा ते एक दृश्य आता बदलत चाललेलं आहे माण तालुक्यातील आणि माण तालुक्यातील शेतकरीसुद्धा आता एक प्रगतशील शेतकरी म्हणून नावारूपास येऊ लागलेला आहे. तर खूप खूप अ, धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात आणि संवाद साधला त्याबद्दल अ, माणदेशी अ, रेडिओच्या वतीने मी तुमचे धन्यवाद मानतो.
नमस्कार.